स्टार्ट.
नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण पातरुड येथील कृषी उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त शेतकरी शिवाजी आसाराम शिंदे यांनी आपल्या शेतामध्ये कापूस या पिकामध्ये अतिघन लागवड पद्धत हे नवीन प्रयोग या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. तर या बदलत्या वातावरणानुसार कापसाची जी पीक पद्धती आहे, या पीक पद्धतीमध्ये त्यांनी आपल्या शेतामध्ये नवीन पद्धत यावर्षी लागवड केलेली आहे. अतिघन लागवड पद्धतीने त्यांनी मिळवलेलं कापसाचं जे पीक आहे, तर कशा प्रकारचं त्याचं व्यवस्थापन केलं आणि कशा प्रकारे त्यांना उत्पादन मिळाले हे आपण त्यांना प्रत्यक्षात विचारू. नमस्कार शिवाजी भाऊ.
नमस्कार.
ही जी अतिघन लागवड पद्धत आहे कापसाची, तर या कापसाची जी घन लागवड पद्धतीची जी जी आयडिया आहे तुम्हाला कुणी दिली, तुम्हाला कशा प्रकारे त्यांची?
ही घन लागवड पद्धत आमच्याकडं आमच्या गटाला एक मिशन आहे जे कंपनीकडून आम्हाला भेट देण्यात आलेली, त्याच्यामुळं त्या कंपनीमार्फत आणि कृषी कार्यालयाच्या मार्फत आम्हाला नवीन प्रयोग म्हणून 3 बाय 2.75 बाय 5 इंच या प्रमाणात आम्ही लागवड केलेली आहे. आणि आम्हाला वेळोवेळी कृषी खात्याकडून आणि कंपनीकडून मार्गदर्शनाखाली ही मजुरीच्या टंचाईमुळं एकाच वेळी वेचणीस येणारा कापूस आहे. हे राशी कंपनीचा आहे, मॅक्स म्हणून 608 व्हरायटी.
हे जे लागवड आहे तुम्ही जूनमध्ये कधी केलेली आहे?
आम्ही 7 जूनला कोरडवाहू लागवड केलेली, धूळ पेरणी म्हणून धूळ पेरणी केलेली
म्हणजे पावसाच्या अगोदर धूळ पेरणी केलेली, टोकन यंत्राच्या म्हणजे पेरणी यंत्राच्या साहाय्याने.
पेरणी यंत्राची सहाय्याने.
हे जे अंतर आहे दोन ओळीमधले किती? 2.75 फूट आणि दोन झाडामधलं जे अंतर आहे 5 इंच ठेवलेलं आहे.
2.75 फूट 5 इंच. हो,
एका एकरमध्ये किती बियाणं लागलेलं आहे तुम्हाला?
एका एकरमध्ये 6 पाकिट बियाणं लागलेलं,
6 पाकिट, 450 ग्रॅमचे 6 पाकिट.
6 पाकिट. हा,
ही जे वाहन आहे ते कोणचं आहे?
राशी मॅक्स म्हणून आहे 608.
608 राशीची मॅक्स.
हा,
हे वाहन जे आहे ते सरळ वाढणारं वाहन आहे आणि त्यामुळेच तुम्ही या अतिघन लागवड पद्धतीमध्ये याची निवड केलेली आहे.
सरळ निवड केलेली आहे.
सुरुवातीला तुम्ही पेरणी यंत्राबरोबर खत दिलेलं आहे, बेसल डोस. कोणतं खत दिलेलं आहे?
पेरणी यंत्राबरोबर एकच डोस दिला मी, 15-15-15 म्हणून कृषी उद्योगचा एकच एक क्विंटल, एक क्विंटल, 1 क्विंटल.
15-15चं एकच, एकरी एक पोते, 1 क्विंटल, एका एकरला 1 क्विंटल.
हा,
त्यानंतर तुम्ही दुसरा डोस दिला नाही यामध्ये नत्राचा वगैरे?
नाही नाही, दुसरा डोस कोणताच दिलेला नाही.
दुसरा.
सुरुवातीला या कापसावर रसशोषण करणाऱ्या किडीचा काही प्रादुर्भाव दिसून आला?
थोड्या प्रमाणात दिसला ते, पण एक फवारणीनंतर कंट्रोलमध्ये झाला.
म्हणजे रसशोषण करणारी जी मावा तुडतुडे जी कीड आहे सुरुवातीला आपल्या कवळ्या पानावर येत असते सुरुवातीच्या कंडिशनमध्ये, तर या घन लागवड पद्धतीमध्ये तुम्हाला कमी प्रमाणामध्ये दिसून आला.
हा हा कमी प्रमाणामध्ये.
त्याच्यासाठी तुम्ही फवारणीसाठी कोणते कीटकनाशक वापरले?
साधं मिडा आहे, एक औषध आहे ते मिडा कंपनी, टाटा कंपनीचं फवारणी झाली.
इमिडा, टाटा इमिडा म्हणून तुम्ही त्याची फवारणी घेतली.
हा फवारणी.
त्यानंतर यामध्ये सेंद्रिय बोंडाळीचा किंवा इतर बोंडाळीचा काय प्रादुर्भाव दिसून आला?
बोंडाळीचा अत्यल्प प्रमाणात कुठं कुठं दिसला. त्याच्यानंतर एकाच वेळी माल पक्व झाल्याच्या ओघाने काही एवढा बोंडाळी दिसली नाही,
म्हणजे या घन लागवड पद्धतीमध्ये तुम्हाला यावर्षी सेंद्रिय बोंडाळीचा खूप कमी प्रमाणामध्ये
वापर दिसला
म्हणजे दिसून आला. कारण तुमच्या ह्याच्या कापसावर वेचणीनंतर पाहिल्यानंतर असं दिसतं की किडलेला कापूस खूप कमी आहे. कारण यावर्षी अनेक शेतकऱ्यांचे किंवा यावर्षीच्या वातावरणामध्ये आणि सतत पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर इतर शेतकऱ्यांचे कापसामध्ये सेंद्रिय बोंडाळीचा किंवा कापूस किडला होता.
कमी.
त्यामुळे मजुरांचे वेचणीसाठी जो लागणारा खर्च खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. पण या अतिघन लागवड पद्धतीमध्ये कापूस तुमचा एकदाच वेचणीसाठी आला,
एकदाच वेचणीसाठी आला,
एकदाच तुम्ही म्हणजे त्यामुळे तुम्हाला खर्च वेचणीचा जो आहे तो कमी झालेला आहे.
कमी आला, कमी झाला,
त्यानंतर तुम्ही खत फक्त एकदाच दिलेत, दुसऱ्या वेळेस खतं दिले नाहीत.
एकदाच दिले. दुसऱ्या वेळेस
आंतरमशागतीसाठी काही तुम्हाला याच्यामध्ये काही अडचणी आल्या?
काय नाही. टोकन यंत्राच्या पेरणी, टोकन यंत्राने पेरणी केल्याच्या ओघाने सरळ रेषेत कापूस आला आणि आंतर मशागतीला काही फरक पडला नाही.
म्हणजे आंतरमशागत किती वेळेस तुम्ही त्याची कुळवणीच्या पाळ्या घेतल्यात?
याच्या 4 वेळेस कुळवणीच्या पाळ्या घेतल्या.
म्हणजे 4 वेळेस तुम्ही पाळ्या घेतल्या तरी तुम्हाला यामध्ये, कारण हे झाडांच्या फांद्या वाढलेल्या नाही, सरळ वाण वाढलेलं आहे घन लागवड पद्धतीमुळे, आणि तुम्हाला आंतरमशागतीला सुद्धा काही याच्यामध्ये अडचणी आल्या नाहीत किंवा वेचणीसाठी सुद्धा सोपा गेला आणि कापूस चांगल्या प्रकारचं.
सरळ वाहन धन्यवाद. अडचण सोपा गेला.
आणि तुम्ही कोरडवाहूमध्ये घेतल्यामुळे तुम्हाला आजपर्यंत किती वेचण्या झाल्या, तुम्ही किती केल्या?
एकच वेचणी केली ह्याची नाही केली,
त्याच्यानंतर एक दुसरी केली नाही, म्हणजे ही पूर्णतः एकदाच येणारं वाण असेल आणि एकदाच तुम्ही यामध्ये वेचणी केलेली आहे.
एकदाच वेचणी केलेली.
कोरडवाहू क्षेत्रामध्ये तुम्हाला यामध्ये एकरी किती क्विंटल कापूस उत्पन्न?
एकरी 6 क्विंटलचा उत्पन्न आलं ह्याच्यात कोरडवाहू क्षेत्रामध्ये.
म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये कोरडवाहूमध्ये एकरी 6 क्विंटलाचं उत्पन्न अतिशय चांगल्या प्रकारचं आलेलं आहे.
कोरडवाहूसाठी आता
कारण यावर्षी आणि खर्चही तुम्ही कमी केलेला आहे.
कमी खर्चामध्ये 6 क्विंटलचं उत्पन्न आलं.
हो, 3 फवारण्या घेतल्या आणि एकच खताची मात्रा टाकल्या, दुसऱ्यांदा खतं दिलेले नाहीत.
मात्रा टाक दिलेलं नाही,
आणि मजुरांची सुद्धा एकदाच वेचणी केल्यामुळे तुम्हाला दुसऱ्यांदा जो एक प्रति क्विंटल मजुरीचा खर्च आहे तो सुद्धा तुम्हाला यामध्ये वाचलेला आहे.
वेचणी करणे कमी आला. हो
त्याचबरोबर तुम्हाला पेरणीच्या वेळेस लागवड यंत्र तुमच्याकडे असल्यामुळे सारख्याच अंतरावर झाडांचे अंतर सारखं आहे, दोन्ही झाडामधलं अंतर सारखं आहे.
झाडाचे अंतर संख्या मिळाली. हो हो
या पद्धतीमध्ये तुम्हाला काय सांगता येईल की यामध्ये जो ही जी पद्धत आहे तरी कोरडवाहूसाठी तुम्हाला
अत्यंत फायदेशीर आहे कोरडवाहूसाठी ही.
हा, तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या घन लागवड पद्धत म्हणजे झाडांच्या संख्या वाढवणे,
हा, अशा प्रकारचे हा गटामध्ये यंत्र आणि उत्पन्नात वाढ करते,
उत्पन्नात वाढ करणे, आपली जी रेग्युलर पद्धत आहे 4 बाय 1 फूट किंवा 3.5 बाय 1 फुटावर आपण लागवड करतो, त्यामध्ये झाडांची संख्या कमी राहते आणि बदलत्या वातावरणाचा पाहिजे तेवढं आपल्याला उत्पादन मिळत नाही.
लागवड कमी होते, उत्पन्न भेटत नाही, कमी भेटतंय,
आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये यावर्षी 2-3 क्विंटलपर्यंतच अवरेज शेतकऱ्यांना आलेले आहेत आणि आपला खर्च खूप मोठ्या प्रमाणावर होतो. तो खर्च टाळून तुम्ही या अति घन लागवड पद्धतीकडे वळलात, त्यामुळे तुम्हाला याचा फायदा झालेला आहे.
वळ फायदा.
धन्यवाद.
7 मिनटं.